Artificial Mom, लेखक Amol kapole, भाग पाचवा.
हाय there, शलाका म्हणाली. सुलू काहीही न बोलता तिच्याकडे पाहत होती, पण तिच्या डोळ्यात आश्चर्य होतं, उत्सुकता होती आणि भीतीही. ही कुठली जागा आहे? सुलूने काही उत्तर नाही दिलं. ती फक्त शलाकाकडे एक टक पाहत होती. तुझं नाव काय आहे? शलाकाने विचारलं. सुलू काहीच बोलली नाही. सांग ना. सुलू शांतच होती. तिची नजर शलाकावर रोखलेली होती. बरं, मी माझं नाव सांगते. माझं नाव शलाका. हात पुढे करत शलाका म्हणाली. फ्रेंड्स? सुलूने अंग आक्रसून घेतलं. काय झालं? तुझे व्हॅम्पायर नेल्स कुठे आहेत? सुलूने संशयाने शलाकाकडे पाहत विचारलं. व्हॅम्पायर नेल्स? मला नाहीये तसं काही. तू तू खोटं बोलतेस, सुलू म्हणाली. तुझ्या व्हॅम्पायर नेल्सने तू माणसांना पकडतेस आणि तुझ्या या व्हॅम्पायर टीथनी माणसांचं रक्त पितेस, हो ना? ओ रिअली? तुला कोणी सांगितलं हे? मला स्वप्नात दिसणारे साहेबा असंच करतात. पण मी तशी नाहीये, शलाका म्हणाली. बघ. तिने दोन्ही हात पुढे केले. माझे नेल्स व्हॅम्पायर सारखे अजिबातच नाहीयेत. सुलूने तिचे दोन्ही हात पाहिले. अ, मला तुझे टीथ दाखव. मग शलाकाने आ करून तिला आपले दात दाखवले. मोत्यासारखे शुभ्र दात. आ, तू लपवून ठेवले असशील, सुलू तिचे दात बघत म्हणाली. नाही ग, हवं तर तू चेक कर. तिने पुन्हा आ केला. सुलूने भीतभीतच तिचे दात पाहिले. तरीही तिची खात्री होत नव्हती. आता झाली का खात्री? सुलू काहीच बोलली नाही. तिची नजर शलाकावरून ढळली नाही.
शलाकाने पुन्हा हात पुढे केला. फ्रेंड्स. सुलूने हात पुढे केला नाही. ती शलाकाला फक्त एक टक पाहत राहिली. बरं, माझ्या प्रश्नांची उत्तर तर देशील? मला सांग, मला इथे कोणी आणलं? शलाकाने हात मागे घेत विचारलं. मोहननी. मोहन कोण? मोहन मोहन परब, माझा बाबा. मोहन परब? मी त्यांना ओळखत नाही. मग त्यांनी मला इथे कसं आणलं? मला नाही माहिती. तू खूप प्रश्न विचारतेस. I guess I am just curious, Shalaka म्हणाली. सुलू गप्प. इथे ये माझ्याजवळ, शलाका म्हणाली. त्याबरोबर सुलूने जोरजोरात नाही नाही अशा अर्थाने मान हलवली. का? मी तुला काही करणार नाही. नाही, तू तू खोटं बोलतेस. मी खोटं? नाही ग बाळा. तुला असं का वाटतंय की मी रक्त पिन, खोटं बोलेन? मोहन नेहमी म्हणतो साहेबा लोकांचं रक्त पितात. रिअली? पण आम्ही तर मशीन आहोत. आम्ही काही खाऊ पिऊ शकत नाही. मग तुझे बाबा असं का म्हणाले? मोहन म्हणतो साहेबांमुळे आमच्या आयुष्याची वाट लागली. वाट लागली म्हणजे? मला नाही समजलं. मोहनचं काम साहेबा करायला लागले म्हणून मोहनला कामावरून काढून टाकलं. साहेबा आले म्हणून आम्हाला गरिबी आली असं मोहन म्हणतो. I hate them. That's very sad. But there must be some
Sample complete. Ready to continue?